नमस्कार, आपल्या कलाविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे चांदवडदेवळाविधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे सहर्ष स्वागत. जनसेवेचा ध्यास आणि लोकांचा विश्वास लोकनायक या पदवीने लोकमत समूहाने दिलेली ही पदवी नुकतीच ज्यांना बहाल झाली ते माननीय श्री शिरीषकुमार कोतवाल यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
जनसेवेचा ध्यास या माध्यमातून आपण अलीकडच्या काळामध्ये किंवा या अगोदरच्या काळामध्ये सातत्याने चांदवडदेवळाविधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावांमध्ये जात आहेत, लोकांशी संवाद साधतायत. या माध्यमातून निश्चित प्रकारे जनसेवेचा ध्यास आपल्याकडून सर्वांना जाणवतोय. लोकांशी संवाद साधताना या बाबतीत आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय किंवा लोकांच्या काय भावना आहेत?
मी आता जवळजवळ चांदवड तालुक्यातल्या एकशे आठ गावांचा दौरा माझा पूर्ण झाला आहे. नवरात्र चालू आहे आणि शेतीचे फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे, त्यामुळे मी जरा दोन दिवसापासून घरीच आहे. परंतु मी ज्या वेळेला गावामध्ये जातोय तेव्हा गावातल्या लोकांचा माझ्याकडनं प्रचंड अपेक्षा आहे. आज मी आमदार जरी नसलो तर लोकांना वाटतं की कोतवालांनी एम एस सी बीला फोन करावं, आमचं काम करून द्यावं. लोकांना वाटतं तहसील, प्रांत, बी डी ऑफिस या ठिकाणी कोतवालांनी आम आमचं आमचं काम ऐकून त्यांच्याकडनं करून घ्यावं. तीच अवस्था टी एल आर ऑफिसची. म्हणजे आजही लोकांना असं वाटतं की आपण जर विश्वासानं शिरीष कोतवालांच्याकडे गेलो तर शिरीष कोतवाल आपल्याला न्याय देऊ शकतील, असा आत्मविश्वास त्यांच्या मनामध्ये. काय झालं, गेल्या दहा वर्षापासून चांदवड तालुक्याला मदत करणारा लोकप्रतिनिधी नाही, त्यामुळे लोक थोडेसे डिस्टर्ब झालेले आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं शिरीष कोतवालाच्या नावाचा आश्वासक चेहरा ते माझ्यामध्ये शोधताय खऱ्या अर्थानं, अशी परिस्थिती आहे. आणि त्याचमुळं ज्या ज्या गावामध्ये मी जातो, नुसता एखादा फोन जरी केला गावामध्ये की मी असं असं येतोय सकाळी सहा आठ वाजेला, तुम्ही कृपया सगळ्यांना सांगून ठेवा, पाच पन्नास शंभर माणसं दोन मिनिटात जमतात, अशी ती परिस्थिती आहे. त्यामुळं लोक माझ्याकडे पाहताना विश्वास, आत्मविश्वास आणि आपला माणूस म्हणून बघतात, ही अशी परिस्थिती आहे.
आपण बघू शकतो की लोकनायक म्हणून किंवा लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी, लोकांचा विश्वास संपादन करण्यासाठी आदरणीय भाऊ गावभेट दौरा करतायत. त्या दृष्टिकोनातून आलेले अनुभव भाऊंनी या ठिकाणी सांगितले. भाऊ, आपण गावभेट दौरा करत असताना, लोकांशी संपर्क साधत असताना खूप सारे तरुण मुलं देखील आम्ही आपल्या अवतीभोवती बघतो की जे हक्काने आपली व्यथा आपल्या समोर मांडताना दिसतात. एकंदरीत या तरुणाईच्या बाबतीतला आपला काय अनुभव आहे?
तरुण खऱ्या अर्थानं दोन गोष्टीमध्ये नाउमेद झाला आहे. पहिली गोष्ट म्हणजे नोकरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी वर्गामध्ये फार मोठी भीषण समस्या आहे, ती म्हणजे त्याचं लग्न. या दोन्ही गोष्टींमध्ये जी सामाजिक भावनेतनं काम झालं पाहिजे, सरकारनं त्यांना नोकरीचे दालनं उघडे करून दिले पाहिजे, त्या ठिकाणी मात्र हा तरुण अक्षरशः वैफल्यग्रस्त झालेला आहे. प्रत्येक गावात जर गेलं, लहानशा गावात जरी गेलं तर पाच पन्नास मुलं पस्तीसशे वर्षे आहे आणि त्यांना अनुरूप अशी वधू मिळत नाहीये, त्यामुळे त्यांना मोठं फ्रस्ट्रेशन आलंय. गावागावामध्ये मी जातो, इंजिनियर झालेले मुलं आहे, ग्रॅज्युएशन झालेले मुलं आहे, डी एड बी एड झालेले मुलं आहे, त्यांना नोकऱ्या मिळत नाही. मग मी थोडा बारकाईने विचार केला, पाहिलं तर कुठल्याही गावात गेलो, तुमच्या गावात इंजिनियर किती, किंवा एखादा इंजिनियर मुलगा भेटला, काय रे बाबा काय परिस्थिती कसं आहे, किंवा लग्नाच्या निमित्तानं काही ठिकाणी माझं जाणं होतं, तेव्हा ती मुलं सांगतात, कोणी म्हणतं आम्हाला दीड लाखाचं पॅकेज आहे, कोणी म्हणतं आम्हाला दोन लाखाचं पॅकेज आहे, एखादा मुलगा सांगतो सहा लाखाचं पॅकेज आहे, अभावाने आठवतो दहा किंवा बारा लाखाचं पॅकेज आहे. त्या मुलांना एवढं त्यांच्या आईबापाने शिकवून देखील त्यांना पाहिजे तसा परफॉर्मन्स असताना, त्यांच्यामध्ये जिद्द असताना, त्यांच्यामध्ये कष्ट करण्याची ताकद असताना, टॅलेंट असताना त्यांना पाहिजे तसा जॉब मिळताना दिसत नाहीये. ही त्या मुलांमध्ये फार मोठा न्यूनगंड निर्माण झाला. हा.
तरुणाईशी संवाद साधत असताना तरुणाईचे आलेले अनुभव आदरणीय भाऊंनी या ठिकाणी त्यांच्या या मुलाखतीच्या माध्यमातून, या संवादाच्या माध्यमातून सांगितले. भाऊ, या लोकांमध्ये संपर्क साधत असताना होऊ घातलेल्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून लोकांनी, जनसामान्यांनी, सर्वसामान्यांनी आपल्याकडे उमेदवारी करावी अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त केलेली आहे का, की त्यांच्या आपल्याकडून नक्की काय अपेक्षा आहे?
मग एक मुद्दा सांगता सांगता राहिलो की जसं यांना नोकऱ्या मिळत नाही, जसं यांना मुलांना मुलांची लग्न होत नाही, त्याच पद्धतीनं इंजिनियर झालेली मुलं, ग्रॅज्युएट झालेली मुलं आता शेतीच्या मागे लागली. बरीच मुलं शेतीच्या मागे नोकऱ्या मिळत नाही, परंतु शेती करून देखील त्या कष्टाचं चीज होताना दिसत नाही. त्यांच्या सोयाबीनला दर मिळत नाहीये, त्यांच्या भाजीपाल्याला दर मिळत नाहीये, त्यांच्या कांद्याला दर मिळत नाहीये. त्यामुळे या तरुणांमध्ये नैराश्य आणि वैफल्य आलंय. तुम्ही म्हणता की विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी फिरत असताना तुमची काय लोकांच्याकडनं, लोक तुमच्या तुम्हाला काय बोलतात, हो वस्तुस्थिती आहे. मी देखील निवडणुकीच्या निमित्तानं जेव्हा गावागावात जातोय, <clears throat> गेल्या गेल्या आधी मी हाच प्रश्न विचारतो की मी परत एकदा आठव्यांदा काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागतोय, जर काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली तर करू का?
लोकांच्या चेहऱ्यावर एकदम हसू आणि भुवया उंच जातात की भाऊ तुमची तब्येत कशी, तुमची तब्येत तर चांगली आहे ना, त्यानंतर तब्येत चांगली आहे, मग लढायला अजिबात हरकत नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहे. काही ठिकाणी मला म्हणतात का हो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उबाठा गट म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष किंवा काँग्रेस पक्ष, तुम्ही एकत्र का फिरत नाही? म्हटलं मी त्यांना सांगून पाहिलं आपण एकत्र फिरूया, परंतु त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आपण एकदा वेगवेगळं बसून फिरून घेऊ आणि त्यानंतर निवडणूक लागल्यानंतर आपण एकत्र फिरू, असं त्या इच्छुक उमेदवारांची मागणी आहे. परंतु लोकांच्या मनामध्ये एक भावना आहे की आपण एकत्रित राहावं, चांदवड तालुक्यातलाच मनुष्य आपण निवडून द्यावा, ही भावना मात्र जनमानसाच्या मनामध्ये आहे. परंतु मोठ्या प्रमाणावर वर्ग की जो वयोवृद्ध आहे, जो मध्यम मध्यानाराजी आहे आणि जी तरुण मंडळी यांची मात्र शिरीष कोतवालाकडनं अपेक्षा आहे की शिरीष कोतवाल आमदार झाले पाहिजे आणि शिरीष कोतवाल जर आमदार झाले तर कदाचित जर सरकार आलं तर आपल्या चांदवड तालुक्याला महत्त्वपूर्ण अशी संधी मिळू शकेल आणि हाच मनुष्य काहीतरी काम करू शकेल, अशी माझ्याकडनं त्यांना अपेक्षा आहे, माझ्यावर विश्वास आहे.
जनतेमध्ये संपर्क साधत असताना पुन्हा एकदा भाऊंनी उमेदवारी करावी, पुन्हा एकदा विधानसभेची उमेदवारी लढवावी आणि जेणेकरून जर भविष्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर निश्चित प्रकारे भाऊंच्या रूपाने एक नवा चेहरा जो आहे जो मंत्रिपदाच्या माध्यमातून सुद्धा विधानसभेमध्ये दिसू शकतो, अशीच लोकांची प्रामाणिक अपेक्षा आहे. भाऊ, या माध्यमातून मी आपल्याला विचारू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपण महाविकास आघाडी म्हणून या तालुक्यातील सर्वपक्षीय नेते एकत्र आम्हाला दिसणार का, आणि जेणेकरून ती उमेदवारी आपल्याला मिळाली किंवा इतरांना मिळाली आपण सुद्धा त्या महाविकास आघाडीमध्ये आम्हाला दिसणार का?
हो, चांदवड तालुक्यातला उमेदवार जर असला तर सगळे एकत्र राहतील, त्याबद्दल दुमतच नाही. आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठी एखादा दोन अपवाद वगळला तर सगळे बरोबर राहतील, काही अडचण नाही. आणि जनतेची देखील तीच भावना आहे की सगळ्यांनी एकत्र व्हावं, एक वाक्यतानं राहावं, जी काही पदं असतील ती ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला ती मिळावी, त्यांनी तिथं चांगलं काम करावं, ही अपेक्षा जनतेची मुळामध्ये. जनतेला हा का तो महत्त्वाचा नाही, जनतेच्या डोक्यामध्ये एक आहे की जो आमचा लोकप्रतिनिधी आम्ही निवडून देणार आहे त्यांनी आमची कामं केली पाहिजे, अधिकाऱ्यांवर त्याची जरब असली पाहिजे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची, राज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये जेव्हा आज काम घेऊन जाईल त्याच्या शब्दाला धार किंवा वजन असलं पाहिजे.
ही भावना मात्र तरुण वर्गाची पण आणि ज्येष्ठांची पण आहे बरं का, की तिथं जाणारा लोकप्रतिनिधी हा अभ्यासू, हुशार आणि त्याच्या शब्दामध्ये किंवा त्याच्याकडे काम करून घेण्याचं कसब असलं पाहिजे. ही भावना जनतेमध्ये मात्र निश्चित आहे, असं मला या प्रसंगी निश्चितच तुम्हाला सांगायला आवडेल.
भाऊ, याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपला जो काही मतदारसंघ आहे तो दोन तालुक्यांचा आहे, ज्यामध्ये चांदवड आहे, देवळा आहे. निश्चित प्रकारे जो कोणी उमेदवार असेल किंवा जो कोणी या विधानसभेचा आमदार असतो त्याला दोनही तालुक्यांमध्ये समन्वय निश्चित प्रकारे साधावा लागतो. आपण जर भविष्यामध्ये या विधानसभेच्या माध्यमातून या दोन्ही तालुक्याचं पुन्हा एकदा नेतृत्व करणार आहात, त्या दृष्टिकोनातून आपण दोन्ही तालुक्यामध्ये संवाद साधत असताना या दोनही चांदवड आणि देवळा तालुक्यातील लोकांच्या भावना काय आहेत?
फार गमतीचा प्रश्न आहे. बघा, चांदवडमध्ये जवळजवळ एक लाख नव्वद हजाराच्या आसपास किंवा पुढे मत आहे. देवळा तालुक्यामध्ये देखील एक पंधरा एक सतराच्या आसपास मत आहे. परंतु आतापर्यंत कमी मतदान असताना देखील देवळा तालुक्यातला मनुष्य निवडून आला. याचा अर्थ चांदवड तालुक्यातल्या मतदारांनी कधी हा भेदभाव केला नाही की हा खानदेशी नादक नाही. परंतु आज मी पाहतोय काही इच्छुक उमेदवार, विशेषतः देवळ्या भागातले, ते अशा पद्धतीने हे करताय की चांदवडच्या उभ्या राहणाऱ्या माणसाला आपल्या तालुक्यातनं एक मतदाता उपयोगी नाही अशा पद्धतीने प्रचार करतायत. सगळ्यांना असं वाटत होतं कोतवाल निवडून येणार, पण अचानक या ठिकाणी सभेच्या निमित्तानं देवेंद्रजी फडणवीस साहेब आले आणि त्यांनी अशी घोषणा केली की तुम्ही आमदार द्या, मी त्याला नामदार करतो. आणि एकदम चांदवड तालुक्यातल्या जनतेच्या मनामध्ये देखील आणि देवळा तालुक्यातल्या जनतेच्या मनामध्ये देखील एक भावना निर्माण झाली की आपल्या विभागातला मनुष्य मंत्री होणार आहे, आपण त्याला मत दिलं पाहिजे. आणि मी देखील त्यानंतर प्रचाराला जेव्हा गेलो त्यावेळेला देवळ्या तालुक्यातले लोक असे म्हणताना मला आढळले किंवा मला असं म्हणाले, ए बाबा आपला आपला पायी घ्या रे, खानदेशाच्या नादी काही आपलं दखण्यांच्या नादी काही लागू नका. हा शब्द खऱ्या अर्थाने या ठिकाणी बोचतो. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीचा प्रांतवाद, अशा पद्धतीचा भागवाद पुन्हा गैर आहे. जो आपण आमदार निवडून द्यायचा तो चांदवड देवळा मतदारसंघाचे कामं करणारा माणूस निवडून दिला पाहिजे. परंतु काही मंडळी मात्र याच्यावर प्रेशर आणते, याच्यावर अशा पद्धतीनं चुकीचा प्रचार करते आणि मग प्रचार केल्यानंतर त्याचे रिझल्ट जर आपण पाहिले दहा वर्षाचे, तर रिझल्ट किंवा कामकाज हे फारसं समाधानकारक आहे असं जनतेचाच सूर आहे किंवा दहा वर्षामध्ये जे काम झालं ते काही योग्य काम झालं नाही. शेतीच्या प्रश्नाच्या बाबतीत काम केलेलं दिसत नाही, पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत काम झालेलं दिसत नाही, पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत काम झालेलं नाही, विजेच्या बाबतीमध्ये काम झालेलं नाही, रस्त्यांच्या अवस्था इतक्या विदारक आहे.
तर रस्ता करून दोन महिने जर झालं तर ते डांबर कुठेतरी उडून गेल्यासारखं वाटतं. पूर्वीच्या काळामध्ये जर एकदा एकदा जर रस्ता केला तर दहा दहा वर्ष रस्ते त्या ठिकाणी टिकताना दिसत होते. आज मात्र ती परिस्थिती दिसत नाहीये. चांदवड आणि विशेषतः चांदवड तालुका हा कधी भागवाद प्रांतवादाला थारा देत नाही. चांदवड तालुका हा नेहमी आपल्या विकासाला कोण गवसणी घालू शकेल याला याच्याबरोबर राहतात.
आपण बघू शकतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय भाऊ या ठिकाणी महाविकास आघाडीची जर उमेदवारी करताना दिसले तर निश्चित प्रकारे हा जो काही प्रांतवाद आहे, हा जो दोन तालुक्यांमधील हा भेद आहे, हा नष्ट होताना निश्चित प्रकारे दिसेल. तशा प्रकारची भावना या ठिकाणी आदरणीय शिरीष कुमार कोतवाल यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांना त्यांच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, उमेदवारीच्या दृष्टिकोनातून आपण सर्व आपल्या कलाविष्कार या यूट्यूब चॅनलच्या वतीने, चांदवडदेवळाविधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा देऊया आणि आपण भाऊंसोबत पुन्हा पुन्हा भेटूयात. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.